नागपूरचा झालेला हिंसाचार अत्यंत दुर्दैवी असा आहे. आपले मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी स्पष्ट घोषित केलेलं आहे की ह्या दंग्यामध्ये ज्यांनी ज्यांनी सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान केलेलं आहे त्यांच्याबद्दलची ती नुकसान भरपाई दंगेखोरांच्याकडून त्यांच्या मालमत्तेतून वसूल केली जाईल. कायद्याने तसा अधिकार आहे आणि उच्च न्यायालयाने यापूर्वी देखील अशा प्रकारचे जिथे सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान होते त्यावेळेला त्याचं दंगेखोरांकडून वसूल करण्यात यावी असे यापूर्वीच न्यायालयाचे आदेश आहेत. मला असं वाटतं की महाराष्ट्र हा एक चांगला राज्य म्हणून या देशात आहे, परंतु काही उपद्व्यापी माणसांच्या विधानांमुळे अशा प्रकारच्या गोष्टी होत असतील तर त्यांनी देखील हे थांबवलं पाहिजे.